मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग बहात्तर. मेरा दिल भी कितना पागल है, ये प्यार तो तुमसे करता है. लिफ्टमध्ये हातातील कार्ड अन स्वीट्सची बॅग सांभाळत राजीव निवांतपणे मोबाईलमधील मेसेजेस वाचत होता, रिप्लाय करत होता. मेघाची साडीच्या पदराशी चुळबुळ. मोकळे सोडलेले केस पुन्हा एकदा सारखे केले. त्याने डोळ्यांच्या कोपऱ्यातूनच पाहिले. मेघा, झाले तुमचे सुरू. रेस्टलेस. भास्कर सरांना भेटण्यात काय प्रॉब्लेम आहे? मी सोबत आहे म्हणून? God knows. ती आपली दीर्घ श्वास घेत स्वतःला शांत करण्याच्या प्रयत्नात. मला आनंद तर झाला आहे की राजीव मला इथे घेऊन आले भास्कर सरांचा आशीर्वाद घ्यायला. खरंच हे माझ्या डोक्यात का आलं नाही? हो, म्हणजे सकाळी सरांनी फोनवर ऑल the best केलं आणि मीही त्यातच समाधान मानले. राजीव किती छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करतात. म्हणाले आपल्यासाठी आशीर्वाद घ्या. सरांना काय सांगू? सर, आम्हाला तुमचा आशीर्वाद हवा आहे. मेघा चुप, बावळट, काहीही विचार करते. डोळे गच्च मिटत खुदकन हसली स्वतःशीच. What happened? त्याच्या आकसलेल्या भुवयांचा सवाल. काही नाही, सहजच, तिचं हळूच उत्तर. आणि त्याने मी काय करू यांचं या अर्थी मान हलवलीच. बेल वाजवली. दार उघडेपर्यंत तिच्या हृदयाची धडधड दुपटीने वाढलेली. तो मात्र निवांत उभा शेजारी. भास्कर सरांनीच दार उघडले. दोघांकडे आलटून पालटून पाहत आधी आश्चर्य आणि मग मंदस्मित चेहऱ्यावर अवतरले. अरे तुम्ही दोघे, प्लीज कम. ये राजीव. दोन पावलं मागे होत हसले छानसे. तोही हलकेच हसत हॅलो सर म्हणत आत आला. सर पहा मी कोणाला घेऊन आले. Supreme group C F O the great mister Mehra. तिने हसतच वातावरण खेळीमेळीचे करायला सुरुवात केली. करेक्शन मिस जोशी, मी राजीव मेहरा, श्वेता सन्यालचा भाई म्हणून आज इथे आलो आहे तिच्या एंगेजमेंटचे इन्व्हिटेशन देण्यासाठी, not as supreme C F O. सोफ्यावर जागा पकडून निवांत अन सरही दोघांकडे हसून पाहत समोरच्या सोफ्यावर बसलेच. बरं, तिने किंचित मान तिरपी करतच दिलेला होकार. And one more thing miss Joshi, मी तुम्हाला इथे घेऊन आलो आहे, तुम्ही मला नाही. त्याने भुवया उंचावल्याच. ओके ओके, मान्य. भास्कर सर हे मला इथे घेऊन आले. सरांच्या शेजारी तीही बसलीच. अन सर या दोघांची शाब्दिक चकमक ऐकण्यात मशगूल.
सर, चांगलं कान पकडून विचारा यांना, सकाळी माझ्याशी वाद का घातला सिरीन प्रपोजलवरून? त्याच्याकडे पाहत डोळे बारीक करतच प्रेमाने सरांचा हात पकडला. मी एकटा वाद घालतो का? भास्कर सरांना पूर्णपणे माहीत आहे. एस डब्ल्यू सीच्या V P madam arguments expert आहेत. त्याच्या मिश्किल हसूला भास्कर सरांनीही मोठ्याने हसून उत्तर दिले. हे पहा तुम्ही. ती जागेवरून उठलीच आणि त्याच्या दिशेने पाऊल टाकलेलेच की तितक्यात, मेघा इनफ बेटा, बस इथे शांत. सरांनी हाताला धरूनच सोबत बसवले. सर, तुम्ही पण त्यांचीच बाजू घेता? त्याच्याकडे फुरंगटून बघत बसली तिथेच अन तो मोठ्याने हसत होता. अगं, तो पहिल्यांदा आला आहे, थोडासा वाद उद्यासाठी शिल्लक ठेव. काय राजीव? आता दोघे मिळून तिला हसत आणि चिडवत होते. It's okay Bhaskar sir, मला सवय आहे. आज दिवसभर हेच सुरू आहे, फक्त माझ्याशी वाद. तो काहीसा एकटक पाहतच बोलत होता आणि बावरून तिने नजर झुकवली. सर, तुम्ही बसा बोलत, मी आलेच. त्याच्याकडे न पाहताच आत गेली. किचनमध्ये एक नजर फिरवली आणि पुन्हा वळली. सर, चहा कॉफी काय करू की ज्यूस? किचनच्या दारातच उभी. तो समोर बसला असूनही मुद्दाम सरांकडे बघतच प्रश्न. अगं राजीवला विचार, जे तो म्हणेल ते. अन मग नाईलाजाने नजर त्याच्याकडे वळवलीच. राजीव, प्रश्न तुमच्यासाठीच होता. कॉफी आत्ताच झाली आहे. भुवया उंचावतच त्याला विचारले. सर, ज्यूस चालेल. एक क्षणभरच तिला पाहत नजर पुन्हा भास्कर सरांकडे. त्यांच्या गप्पा सुरू अन ही पुन्हा किचनमध्ये. मला वाटलं राजीवजी आणि भास्कर सरांमध्ये बोलताना मला मध्यस्थी करावी लागते की काय, आणि हे दोघे तर एकाच टीमचे मेंबर असल्यासारखे वागत आहेत आणि मी बाहेरची पाहुणी जणू. दोघे मिळून माझी थट्टा. मला वाटलं नव्हतं राजीव इतक्या सहजपणे वागतील, बोलतील. तसं टेक्नोसिसच्या पार्टीत भास्कर सरांशी बोललेले, पण मोजकंच, असं हसून वगैरे जरा जास्तच झालं. गप्पा रंगल्या लगेच. Technosis, Serene, S W C, Supreme, विषयांची कमी नाही. किचनच्या कॅबिनेटमधून ज्यूसचे ग्लास काढत फ्रीजमधून बॉटल बाहेर काढलीच. प्रमिलाताई रात्रीचा स्वयंपाक करून गेलेला दिसत आहेत. किचन आवरलेलं आहे. ज्यूस ग्लासमध्ये भरत तिचे निरीक्षण. पूरब कसा काय घरी नाही? पण आठच वाजलेत. गेला असेल बाहेर रश्मीसोबत. ती हल्ली डॉट सहाला निघते.
पूरब मे एंडपर्यंत मुंबईत आहे ते बरंय. दोघांना तेवढाच जास्तीचा सहवास. जूनमध्ये पुन्हा त्याला सिंगापूरला जायचं आहे. कसं असतं ना, कितीही वेळ सोबत घालवला तरी कमीच वाटतो. श्वेता आणि अभि पण गेले असतील डिनरला. हेच दिवस आहेत एन्जॉय करायचे. गोड गुलाबी क्षण भरभरून जगायचे. ट्रे घेऊन बाहेर आली. पूर्ण भरलेला ग्लास भास्कर सरांच्या हाती देत दुसरा त्याच्यासमोर धरला. लहानातील लहान काचेच्या ग्लासमध्ये तीन चतुर्थांशच भरलेलं ज्यूस. मेघा, याहून छोटा ग्लास मिळाला नाही का? त्याची नजर ग्लासवरून तिच्याकडे. थंड आहे, थोडं नॉर्मल होऊ दे मग प्या. तो ग्लास उचलत असताना हिचं कुजबुजणं अन मंदस्मित करत त्याने डोळ्यांनीच दिलेला होकार. स्वतःसाठी पाण्याचा ग्लास घेऊन भास्कर सरांजवळ बसत तीही गप्पांमध्ये सामील झालीच. एस डब्ल्यू सीच्या सुरुवातीच्या वर्षातील स्ट्रगल, क्लायंट्स मिळवण्यासाठी करावी लागणारी धडपड. आधी नॉर्मल मॅनेजमेंट कन्सल्टन्सी होती, नंतर गेल्या पंधरा वर्षात मर्जर अँड ॲक्विसिएशनवर लक्ष केंद्रित केले. दिल्ली ऑफिस सुरू झाले. भास्कर सर रंगवून एक एक घटना सांगत होते. त्यासोबत मेघा आणि इतर व्ही पी टीमचे कौतुकही होत होते. तो फक्त ऐकत होता शांतपणे. ती मात्र मधूनच हळूच न्याहाळत होती त्याला. राजीव, किती ते मन लावून ऐकत आहात. तसे पाहिले तर सुप्रीम ग्रुपसमोर आमचे एस डब्ल्यू सी फार मोठे नाही, तरीही इतका रस घेत आहात सर्व काही जाणून घेण्यात. भास्कर सरही खुश आहेत. आज असे घरी येऊन भेटलात, खूपच छान वाटत आहे. आपल्या नात्याबद्दल विचार करते तेव्हा मला एका ज्या गोष्टीची भीती वाटायची त्यात ही पण एक होतीच, की भास्कर सर आपल्या दोघांना सोबत पाहून काय विचार करतील. पण तुम्हा दोघांना असे गप्पा करताना पाहून आता ही भीती हळूहळू निवळते आहे. भास्कर सरही बाबांसारखेच तर आहेत. भविष्यात जर मी आपल्या नात्यात पुढे पाऊल टाकण्याचा निर्णय घेतलाच तर मला भास्कर सरांचा आशीर्वादही महत्त्वाचा आहे. दारावरच्या बेलने तिची तंद्री भंगली. उठून दार उघडले तर दारात पूरब. त्याला पाहून आनंदाने डोळे विस्फारलेच. हॅलो ब्युटिफ म्हणता क्षणी नजरेनेच मागे बघ सांगत तिचे दटावणारे डोळे अन सोफ्यावर बसलेल्या राजीवच्या नजरेतील अंगारे. त्याचे शब्द ओठाच्या आतच अडकले. पण कुरापती पूरब डोळ्यात खोडकरपणा खेळवतच आत आला. मेघा डार्लिंग, कशी आहेस? कधी आलीस? हलकेच तिच्या खांद्यावर हात ठेवत त्याने राजीवला डिवचलेच. खांद्यावरून त्याचा हात काढत तिच्या हसत रागावणाऱ्या डोळ्यांना पूरबने डोळे मिचकावतच उत्तर दिले अन राजीवकडे वळला. What a pleasant surprise बीस monster I mean Mister Mehra. Happy to see you Rajiv.
सेम here Purab, त्याने अत्यंत कडक स्वरात उच्चारले आणि शेकहँडसाठी हात पुढे केला. किंचित पुढे केलेला हात पूरबने झटक्यात मागे घेतला. हसत हात जोडतच हॅलो केले. या बीस्टच्या हातात कोण पुन्हा हात देईल? एक तर किती रागात बघतोय माझ्याकडे. मी मेघाला डार्लिंग म्हणलं ना, आत्ता जर शेकहँड केला तर नक्की माझी बोटे फ्रॅक्चर होतील. ब्रेनी बीस्ट, पर आज तुम हमारे इलाके में आए हो, तुम हमारा कुछ नहीं बिगाड़ सकते. माझे पप्पा बसले तिथे, समजलं ना? आता बघच मी काय काय मज्जा करतो. Megha, wow, such a beautiful sari, मोकळे केस, काय स्पेशल? राजीवकडे पाहतच पूरबचे मेघाशी लाडीकपणे बोलणे अन राजीवच्या तळपायाची आग मस्तकाकडे प्रवास करू लागलेली. चेहऱ्यावर दिसत नसला तरी डोळ्यात राग ओथंबून भरलेला. आम्ही श्वेताच्या एंगेजमेंटचे इन्व्हिटेशन द्यायला आलो आहोत, त्याचे कडक शब्दात उत्तर. ओ, जोडीने, गुड. त्याची मस्करी थांबेना अन मेघाने दीर्घ श्वास घेत डोळे मिटलेच. तिच्या केसांच्या टोकाला पकडणाऱ्या पूरबच्या हातावर मेघाची चापट बसलीच. पूरब, गप्प बैस ना, तू मार खाशील माझा. एवढं बोलूनही पूरबचे मेघाचं कौतुक करणे सुरूच होते अन राजीवच्या नजरेत ज्वालामुखी धगधगत होता. पूरब, एक दिवस तू माझ्या हातचा मार नक्की खाणार आहेस. I know you are doing this purposely, मला त्रास देण्यासाठी. आज मी काही बोलू शकत नाही, बट I promise, Megha ज्या दिवशी माझ्यासोबत बसली असेल अँड जर तू तेव्हा अशी थट्टा केली ना, एक पंच तुझ्या नाकावर नक्की बसेल. हे राजीव मेहराचं प्रॉमिस आहे. How is Rashmi? राजीवने मेघा अन पूरबकडे रोखूनच बघत विचारले अन पूरबच्या चेहऱ्यावर टेन्शन. कोण रश्मी? भास्कर सरांनीही पूरबकडे वाकून बघत पुन्हा राजीवकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. सर, रश्मी, माझ्या टेक्नोसिस टीममधली आपली रश्मी. पूरबच्या पांढऱ्या फटक पडलेल्या चेहऱ्याकडे पाहत राजीवकडे पाहून डोळे मोठे करणारी ती. राजीव, गप्प बसा ना, आत्ता रश्मीचा विषय काय? मिस्टर मेहरा, रश्मीचे काम व्यवस्थित सुरू आहे. उद्या प्रेझेंट होणारा टेक्नोसिस रिपोर्ट फायनल करायलाही तिने पुष्कळ मदत केली. कसोशीने हसू अडवून ठेवलेले अन तो मात्र विजयी मुद्रेने पूरबकडे पाहत होता. अब आया ऊंट पहाड़ के नीचे. पूरब, अब कैसा लग रहा है? Yes yes, I know, she is a diligent and committed team member, right Purab? मेघाकडे पाहत त्याचे बारीकसे मिश्किल हसू अन मेघाने तोंडावर हात ठेवतच हसू रोखलेले. मेघा, एक मिनिट इकडे ये. पूरब तिला हाताला धरूनच बाल्कनीत घेऊन गेला. भास्कर सर मात्र गोंधळलेले.
मेघा, याला का सांगितले रश्मीबद्दल? पूरब डोळ्याच्या कोपऱ्यातूनच आत पाहत होता. शक्य तितक्या हळू आवाजात बोलण्याचा प्रयत्न. मग अजून काय करू? जे खरे आहे ते सांगितले, लपवू कशाला? ती दबक्या आवाजातच दटावत होती. नजर मात्र आत बसलेल्या राजीवकडे. तोही नजरेच्या कोपऱ्यातून तिलाच निरखत होता. काय डेंजरस माणूस आहे, डायरेक्ट डॅडसमोर बोलला. तुला ना असेच पाहिजे, का उगाच छळतोस त्यांना? जोडी काय, मेघा डार्लिंग काय? कुजबुजत वाऱ्यावर उडणारे केस सावरत ती आत पाहत होती. अच्छा, त्याला माझ्या आणि रश्मीबद्दल खरे सांगितले, स्वतःचे काय? तुझ्या मनातल्या फिलिंग्स सांगितल्या का? डोळे मिचकावतच तिला प्रश्न. गप्प बैस, काही फिलिंग्स नाहीत. आम्ही ठरवलं आहे की नीट वेळ घ्यायचा विचार करायला, मग डिसिजन घेऊ. मान खाली घालतच लाजरं हसू पसरलं चेहऱ्यावर. अरे वा वा, म्हणून जोडीने फिरत फिरत विचार करत आहात का? आवडलं आपल्याला. जिओ ब्रेनी बीस्ट, आमच्या मेघाला प्रेम शिकवलं. मेघाने डोळे गच्च मिटलेच. पूरब, नको स्वप्न दाखव रे, माहीत नाही काय होईल. त्याला पुन्हा एक चापट बसलीच. गप रे, आमचं राहू दे, तू तुझ्या आणि रश्मीबद्दल सांग. या सॅटर्डेला श्वेताची एंगेजमेंट आहे, सो नक्की या. प्रकाश सर येणार होते पण ते थोडे बिझी आहेत, उद्या बोर्ड मीटिंग आहे ना म्हणून. कार्डसोबत मिठाईचा बॉक्स त्याने भास्कर सरांच्या हातात सोपवला. Yes Rajiv, I know. प्रकाशचा दुपारीच फोन आलेला ऑफिसमध्ये. He told me Tu invitation द्यायला येशील, पण मेघा तुझ्यासोबत असेल हे सरप्राईज होते. भास्कर सर आता डोळे बारीक करून मिश्किल हसत पाहत होते अन राजीवने मान खाली घालतच कपाळावर बोटं फिरवली. Sir, actually she was bit tensed उद्याच्या बोर्ड मीटिंगसाठी, सो मला वाटलं तुम्हाला एकदा भेटल्या तर शी will be happy. अडखळतच त्याचं स्पष्टीकरण. भास्कर सर अचानक उठले अन राजीवच्या जवळ जाऊन बसले. तोही किंचित गोंधळला अन आश्चर्याने पाहू लागला. त्याचा हात भास्कर सरांनी हातात घेतला. Rajiv, Megha is my daughter and she is been through a lot. खूप डिफिकल्ट होता तिचा पास्ट. बँगलोरहून इथे आल्यापासून मोर दॅन टेन इयर्स तिचा स्ट्रगल मी पाहिला आहे. आता यापुढे कुठलेही प्रॉब्लेम्स तिच्या आयुष्यात येऊ नयेत हीच इच्छा आहे. सो जर तू, I mean, I hope you understand, मी तिला दुःखी पाहू शकत नाही. गहिवरले, पाणीही आलंच डोळ्यात.
Bhaskar sir, don't worry, I will be with her always. I will take care of her. त्यांना कुठलाही त्रास होऊ देणार नाही. I promise. किंचित हात घट्ट धरत दिलेलं वचन अन भास्कर सर प्रसन्न हसले. त्याने उभं राहत वाकून पायांना स्पर्श केला. आशीर्वाद देऊन भास्कर सरांनी त्याला घट्ट मिठी मारली. I am happy for both of you. मिठीतच दिलेला आशीर्वाद. मेघा आत आली अन दोघांना पाहून आनंदली. भास्कर सरांना मिठी मारताना त्याची नजर मात्र तिच्यावर स्थिर झालेली. काही क्षण नजरा गुंतलेल्या अन मेघाच्या डोळ्यांसमोर पूरबचा हात. अन ती दचकून भानावर आली. पुन्हा एकदा राजीवच्या त्रासिक नजरेला पूरबने हसतच झेलले. निघूया का? तिच्याकडे पाहतच त्याचे विचारणे. त्याला मानेनेच होकार देत भास्कर सरांच्या पाया पडून तिनेही आशीर्वाद मिळवलाच. सहजच मिठाईचा डब्बा उघडून भास्कर सरांनी दोघांचेही तोंड गोड केलेच. All the best for board meeting. Megha, तू थांब ना, काय घाई आहे? मिस्टर मेहरांना जाऊ दे पुढे, मी सोडतो घरी तुला नंतर. पूरबचा खट्याळपणा पुन्हा डोकावलाच. मेघा मात्र आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होती. पूरब, तू डोक्यावर पडलायस का? का उगाच राजीवना त्रास देत आहेस? मिस जोशी, तुम्ही थांबा, मी निघतो. किंचित दुखावलेला स्वर. भास्कर सरांना बाय करत बूट अडकवलेच पायात अन घराबाहेर पडला. हे असे काय वेडे आहेत का? मला इथे सोडून कुठे निघाले एकटे? पर्स उचलत घाईतच पूरबला फटका मारला. त्या दोघांना बाय केलं. धावतच आली आणि बंद होणारी लिफ्ट हात घालून अडवली. अहो, असे काय तुम्ही? थांबा, मी येते म्हणाले ना. श्वास सावरतच धावताना खांद्यावर आलेले केस सारखे केले. I thought तुम्हाला थांबायचं आहे. त्याने खांदे उडवत दिलेलं उत्तर. नाराजी झळकत होतीच. तुमच्यासोबत आले ना, मग तुमच्यासोबतच घरी, तिनेही ठणकावून सांगितले. आणि आता मोबाईलमध्ये पाहतच गोड हास्य त्याच्या चेहऱ्यावर पसरले. Purab, she is my Megha. माझी साथ अशी सोडणार नाही. I knew it. कारमध्ये बसली आणि त्याचे ब्लूटूथ संभाषण सुरू होते. उद्याच्या मीटिंग संदर्भात मिस्टर मूर्तींचा कॉल. कार सुरू करतच सीट बेल्ट लावा, तिला नजरेनेच सांगितले. आणि इतका वेळ त्याचे बोलणे एकाग्रपणे ऐकणारी ती दचकली. मिस्टर मूर्तींना अनेक सूचना देत फोन बंद केला. किंचित त्रासिक भाव चेहऱ्यावर आलेच.
अजून राग गेला नाही का? पूरब तुमची थट्टा करतो आणि तुम्ही चिडता? तिने हळूच विचारले. No, I was not angry. भुवया आकसतच रुक्ष उत्तर. अच्छा, त्याच्याकडे खाऊ की गिळू नजरेने बघणे, हाताच्या मुठी घट्ट आवळणे, दात ओठ खाणे, रागातच त्याला उत्तर देणे, ह्याला चिडणे म्हणत नाहीत का? ती तोंडावर हात दाबूनच हसू अडवत होती. Okay, I was upset. तोही जरा जास्तच बोलतो, अननेसेसरी. पुन्हा कपाळावर आठ्या आलेल्याच. आणि तुम्ही काही कमी नाही. का काढला रश्मीचा विषय, तेही भास्कर सरांसमोर? ती लटका राग दाखवत होती. तो मात्र पूरबचा चेहरा आठवून मोठ्याने हसत होता. दुष्ट आहात अगदी, असं म्हणत पुन्हा हातातील साडीच्या गोळा केलेल्या पदराचा फटका बसलाच त्याला. त्याने मात्र मला काहीही लागणार नाहीये या अर्थी मान हलवलीच आणि हसू कायम होते. But Purab is serious, right? Rashmi seems to be a nice girl. तो सिरियस नसेल तर त्याने इथेच थांबलेले बरे. काळजी डोकावलेली त्याच्या आवाजात अन ती सुखावली. राजीव, मोठ्या भावाप्रमाणे रश्मीचा विचार करत आहात, पण मीही पूरबकडून वचन घेतलं आहे. नाही नाही, ते दोघेही सिरियस आहेत. पूरब रश्मीला दुखावणार नाही. आफ्टर लाँग टाईम त्याला सोलमेट सापडली आहे. बाल्कनीत तिच्याविषयीच सांगत होता, तिलाच भेटून आलेला. तिने हळूच सांगितले, गुपित सांगावे तसे. Oh okay, so then propose कधी करणार? त्याचा शांत स्वर. प्र प्रपोज माहीत नाही. I think they need more time. राजीवना काय झालंय? अचानक प्रपोज काय? पूरबच्या लग्नाची यांना घाई का? किती वेळ? I mean on an average किती वेळ घेतला पाहिजे विचार करायला? त्याचा थेट प्रश्न आणि तिने किंचित घाबरून आवंढा गिळला. हे असे का विचारत आहेत? देवा, मी यांना पूरब रश्मीबद्दल सांगायलाच नको होतं. मिस जोशी, किती वेळ योग्य आहे? पुन्हा भुवया उंचावल्याच. I think six months. काहीसे चाचरतच उत्तर दिले. What, six months? करकचून ब्रेक लावला गेला. समोरची गाडी सिग्नल नसतानाही अचानक स्लो झालेली आणि याचा त्रागा. You idiot! काच खाली करत ओरडलाच. घाबरली ती. गाडीच्या ब्रेकने की त्याच्या त्राग्याने समजेना. राजीव, एवढा काय राग? नक्की कशावर राग आला आहे? त्या समोरच्या गाडीच्या ड्रायव्हरवर की मी सिक्स मंथ्स म्हणाले याच्यावर?
हो, एकमेकांना नीट समजून घ्यायला तेवढा वेळ हवाच ना. After all it's a big decision, life long commitment आहे. समजावण्याचा तिचा प्रयत्न. हम्म. विचारात हरवलेला तोही. सिक्स मंथ्स, सो ऑक्टोबरपर्यंत मेघा विचार करणार आहेत. गॉड, म्हणजे मी पण ऑक्टोबरपर्यंत वाट पाहायची. सो नोव्हेंबरमध्ये तरी I can propose, then engagement, मग लग्न कधी? No, I don't want engagement, direct लग्न करू. Rajiv, what are you doing? तू असे प्लॅनिंग करत आहे जसे मेघाने आत्ताच होकार दिला आहे आणि होकारच आहे हे तरी अज्युम कसे करणार? Rajiv, stop thinking. त्याच्या कपाळावरील आठ्या तिला स्वस्थ बसू देईनात. हो, सहा महिने तर हवेच ना. आता श्वेता आणि अभि पण गेल्या नोव्हेंबरमध्ये भेटलेले आणि आता दोन दिवसांनी एंगेजमेंट. लग्न तर डिसेंबरमध्ये आहे. ख्रिसमस वेकेशन असेल ना, परदेशातून बरेच रिलेटिव्स अँड फ्रेंड्स येणार आहेत. तिने समजावण्याचा पुन्हा प्रयत्न केला. त्याचा पुन्हा हुंकार. केसांना ओढ लागलेली अन सगळे गोळा करून तिने डाव्या खांद्यावरून पुढे घेतले. तिच्याकडे नजरेच्या कोपऱ्यातून पाहात मंदस्मित झळकलेच. पूरबच्या बोलण्याचा मला राग आला, पण मेघा आज खरंच छान तयार झाल्या आहेत. माझ्याबरोबर बाहेर यायचे होते म्हणून. आज सिम्पल पर्ल स्ट्रिंग आहे गळ्यात अँड कानात matching pearl earring, peacock colour sari, gorgeous. Me compliment देऊ शकतो का? I mean, Purab मेघाला किती बिनधास्तपणे म्हणाला, you are looking beautiful. माझ्यात ते करेज कधी येणार? पण मेघाला तर माझ्या डोळ्यांची भाषा समजते. मला मोकळे केस आवडतात हे तर आता त्यांना कळायला लागलं आहे. सो मी नजरेनेच म्हटलेलं ब्युटिफुल समजलं असेल त्यांना. Hope so. जर मी मेघाला कॉम्प्लिमेंट देण्यासाठी घाबरत आहे तर मी त्यांना प्रपोज कसा करणार आहे? How can I think like this? मी राजीव मेहरा आहे, C F O Supreme Group. मी किती मोठमोठी प्रपोजल्स प्रेझेंट केली आहेत. World over so many C E O and M डींशी मी बोलतो. हे तर काय सिम्पल प्रपोजल आहे. Will you marry me एवढंच विचारायचं आहे. I think I can manage. मनात तर मी खूप विचार करतो, पण ॲक्च्युअल समोर उभं राहून Megha will you marry me विचारायला जमेल का मला? I think अभिला विचारावं लागेल. येस, श्वेता अँड अभिच मला मदत करू शकतात. काहीच न सुचून एफ एम सुरू केलेच अन आरजेचा आवाज कानी पडला. और आज का ये गाना उन प्रेमियों के नाम जो एक दूसरे से प्यार तो बहुत करते हैं लेकिन इकरार इनकार की कश्मकश में उलझे हैं. सुनिए कुमार सानू और अलका याग्निक की आवाज में ये प्यार भरा गाना. शायद आपका साजन भी सुन रहा हो. दोघांचेही लक्ष आरजेच्या शब्दांकडे वेधले गेलेच.
मेरा दिल भी कितना पागल है, ये प्यार तो तुमसे करता है. गाण्याचे बोल कानावर पडले. तिच्याकडे एकाग्रपणे पाहणाऱ्या त्याच्याकडे तिनेही किंचित मान तिरपी करत पाहिलेच. पर सामने जब तुम आते हो, कुछ भी कहने से डरता है. गुंतल्याच नजरा. क्षण सरत होते. नजरेच्याच प्रश्नाला नजरेचेच उत्तर होते. ओ मेरे साजन, ओ मेरे साजन, साजन साजन मेरे साजन. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.